प्रयत्न केले. खरं तर किती बोलू आणि काय बोलू ते मला सुचत नाही आता. पण तुम्ही सर्वजण माझी फॅमिली, माझे नातेवाईक एवढा अनमोल वेळ तुमचा काढून आज इथे आले माझ्या मुलीसाठी. आणि आजचा दिवस माझ्या आयुष्यातला खरंच खूप मोठा दिवस आहे की
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता हा व्हिडिओचा पार्ट टू आहे, पूजाचा बर्थडे सेलिब्रेशन. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. इथे सर्व काही डेकोरेशनची तयारी झालेली आहे आणि माझी माहेरची सर्व फॅमिली आलेली आहे. काही खाली हॉलमध्ये बसलेले, काही वरती आलेले. माझी सर्वात लहानी बहीण जया येलो कलरची साडी वेअर केलेली आहे तिने, ती पण आली होती. तिची मिस्टर पण आले, मुलंही आलेली आहे. गायत्री आणि आरू येते आता, गायत्री भारती मावशीची सून. आणि माझे सर्वात लहाने दीर बसलेले, त्यांचा छोटासा मुलगा, त्याच्या हातात बलून आहे, तर ते पण आले होते. छोट्या छोट्या मुलांना बलून खूप आवडतात. आरूने पण बलून खेळायला घेतला.
जुन्याने ना सईला घेऊन मी खूप थकले, जुना चढ होत नव्हता, वजन कमी करायला लागलं.
बस आता बस.
आता सून आल्यावर जास्त होईल वजन ताई, कमी नाही होणार. त्या भारती ताईंचं पाक किती वाढलं सून आली म्हणून तुमचं वाढल आता. अजून सहा महिन्यांनी तुमचं वजन नाही वाढल, उठवणार नाही. बरोबर आहे ना भाऊ? चुकीचं बोलले का मी? ते मावशी आणि शेजारच्या. हा मग
माझी माहेरची फॅमिली ना जरा जोकिंग आहे, चेष्टा मस्करी करतात एकमेकांची. तुम्हाला आवडत असेल ना ऐकायला तसं मला कमेंटमध्ये सांगा. पल्लवी पण छान मस्त रेडी होऊन आलेली होती, चंदा मावशीची सुनबाई. आता सर्वजण हळूहळू टेरेसवरती आलेले आहे. माझ्या जाऊबाई सविता, मनीषा, रेणुका, मेघा तर त्या पण आलेल्या होत्या.
या लवकर, उशीर होतोय. या या या, दाजी आले, या वरती. सर्व फॅमिली, नातेवाईक सर्व आलेले. बर्थडेला सुरुवातच होईल आता. केक आणायला गेलाय राहुल, दहा मिनिटं लागतील फक्त.
माझी सासरची माहेरची सर्व काही फॅमिली आलेली होती, पण पूजाची फॅमिली काही आलेली नव्हती ना, त्यामुळे जरा कार्यक्रमाला उशीर झाला. साडेआठ वाजले होते. पूजाच्या सासूबाई आहे ह्या, तर त्या पण आल्या. पूजाच्या मावस सासूबाई, आजी सासूबाई म्हणजे सासूबाईंच्या आई, त्या मुंबईला राहतात, त्या आजी पण आलेल्या होत्या. पिंक कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे त्या पूजाच्या मावस ननंदबाई, आणि येलो कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे ना तर त्या मावशी म्हणजे मावस सासूबाई, तर त्या पण आलेल्या होत्या. आता हळूहळू सर्व काही फॅमिली आलेली आहे. हे माझे सर्वात लहान दीर गणूभाऊ ते आले, त्यांच्या मागे बबन भाऊ माझे दोन नंबरचे दीर तेही आलेले आहे. आता माझी सासरची माहेरची सर्व काही फॅमिली आलेली, पूजेची पण फॅमिली आली, पण पूजेचे मिस्टर काही आलेले नाही आहे, म्हणजे आमचे होणारे जावई, त्यांची सर्वजण वाट बघताय.
आणि पूजाची बेस्ट फ्रेंड स्नेहल पण आलेली. तर स्नेहल आणि पूजा पहिली ते दहावी एकाच क्लासरूममध्ये होत्या. ती पण पूजाच्या बर्थडे सेलिब्रेशनला जोडीने आली. तिचे लग्नाचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेलेच आहे. भरपूर सारे केक आले होते पूजासाठी. आता सर्वच फॅमिली, नातेवाईक, पाहुणे सर्वजण आलेले होते टेरेसवरती. पण टेरेसवरती जरा जागा कमी पडली, कारण एवढ्यांना बसायला थोडी जागा कमीच पडली. सर्वजण असे बसलेले गर्दी करून. बाकीचे तर बाजूला काही उभे आहे, इकडे बाजूच्या साईडला पण छोटी टेरेस आहे, तर तिथेच उभे होते बाकीचे. आता बड्डे सेलिब्रेशनला सुरुवातच होणार आहे. तर सर्वात आधी पूजाचा डॉक्टरचा जो सेलिब्रेशनचा कार्यक्रम आहे ना तो करणार आहोत आम्ही, कारण तिचं डिग्री सर्टिफिकेट आलेलं होतं आणि त्याचा केक वेगळा बनवलेला होता, तर तोही तुम्हाला दाखवते मी. आणि हा केक राहुलने स्वतः ऑर्डर करून बनवलेला होता पूजासाठी, त्याच्याकडून गिफ्ट. तर खूप छान केक होता, तुम्हाला दाखवतेच मी. तर अशा प्रकारे त्याने ऑर्डर देऊन बनवला. तर चौकोनी आकारामध्ये आहे आणि जे काही डॉक्टरचं साहित्य असतं ते सर्व काही केकवरती आहे. तर सर्वांना आवडला, खूप छान मस्त केक होता, खायला पण खूप टेस्टी लागला. तर हे राहुलकडून पूजाला गिफ्ट होतं केकचं.
आपण कौटुंबिक सेलिब्रेशन सोहळा ज्याला आपण म्हणतो हा या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. आपल्या सर्वांच्या कुटुंबातील लाडकी डॉक्टर पूजा चंद्रकांत लोणारे ही आपल्या कुटुंबामध्ये हिने डॉक्टर ही पदवी या ठिकाणी संपादन केली आणि त्याचा अभिमान आपल्या सर्वांना नक्कीच आहे. अतिशय अनुकूल परिस्थितीमध्ये आई आणि वडील शेती करून हा प्रपंच उभा करत असताना मलाही डॉक्टर व्हायचं ही जिद्द तिने त्या ठिकाणी आपल्या उराशी बाळगली आणि मेडिकलमध्ये जाऊन रुग्णांची सेवा करायची हाही विचार त्या ठिकाणी तिच्या मनात आला आणि त्याप्रमाणे तिने आपल्या डॉक्टरकीचं शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण केलं. सर्व परिवाराला आपल्या एक आनंद या ठिकाणी झाला आणि आपल्या कुटुंबातील ही एक दुसरी डॉक्टर आपल्याला या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी आली. तिचा आदर्श घेऊन उरलेल्या सर्व मुलांनी शिक्षण घ्यावं आणि आपणही काहीतरी करावं अशा प्रकारचा आदर्श आपल्याला या कार्यक्रमातून सर्वांना त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आपल्या कुटुंबातले असलेले सर्व जे वरिष्ठ आहेत या वरिष्ठांचे आशीर्वाद तिच्या पाठीशी असावेत, सर्वांच्या शुभेच्छा तिच्या बरोबर असाव्यात म्हणून हा एक छोटेखानी गोड असा कार्यक्रम तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपण घेत आहोत. अलीकडेच त्या ठिकाणी ती नाशिकला त्या ठिकाणी सेवा देते आणि तिचा गौरव करणं, तिचं कौतुक करणं हे प्रत्येकाचं काम आहे. खरं तर असे गुणवान आपल्या कुटुंबामध्ये झाले पाहिजेत, जास्तीत जास्त मुलं शिकली पाहिजेत, कारण शिक्षण कधीच वाया जात नाही. शिक्षणाने माणूस हा मानवतावादी होतो, अनेक मूल्यांची जोपासना करतो आणि वैयक्तिक कुटुंबाची त्या ठिकाणी प्रगती करत असतो. सर्व अतिशय सामान्य परिसरा कुटुंबामध्ये आपण सर्व त्या ठिकाणी वावरत असताना आपल्या मुलांना लहानपणापासूनच शिक्षणाच्या वेगवेगळ्या क्षेत्रांची आवड झाली पाहिजे. डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो, प्राध्यापक असो किंवा एखादा उत्तम प्रकारचा व्यावसायिक असेल, गायक असेल, हे सर्व त्या ठिकाणी कुटुंबात घडले पाहिजेत. आणि ही प्रेरणा आपल्याला या ठिकाणी पूजाकडून घ्यायची आहे सर्वांनी. त्याचबरोबर अतिशय कर खडतर असे प्रयत्न करून तिने आपलं शिक्षण पूर्ण केलं. डॉक्टर होणं हे सोपं नाही, कारण डॉक्टर होण्यासाठी किती अभ्यास करावा लागतो, किती घरातले सोहळे किंवा इतर विधी, सण या उत्सवापासून आपल्याला स्वतःला दूर राहावं लागतं, आपले छंद बाजूला ठेवावे लागतात आणि फक्त आपलं उद्दिष्ट अभ्यास त्या ठिकाणी हेच ठेवून प्रयत्न करावे लागते. आणि अशा प्रयत्नांची पराकाष्ठा पूजाने केली. आता लोणारे परिवाराला हा एक मोठा अभिमान आहे की आमच्या कुटुंबातली एक मुलगी डॉक्टर झाली आणि हा सन्मान तिने त्या ठिकाणी मिळवून दिला. तिने मिळवलेली जी काही पदवी आहे त्या पदवी आपण या ठिकाणी तिला आपण देणार आहोत. मी तिचे मिस्टर आणि दाजी, माझे दाजी यांना विनंती करतो की आपल्या हस्ते तिने मिळवलेली ही प्रगती देऊन तिचा उचित असा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. बरं दाजी, आनंद तिच्या चेहऱ्यावर आपल्या सर्वांना बघायला मिळाला. वडील प्रचंड रात्र असो दिवस असो, रात्रीचे दोन वाजले तरी शेतावर, एक व्यवसाय संपला की दुसरा व्यवसाय, कापड विकणं झालं, फेटे शिवणं झाले, मळ्यात जाऊन निंदणं झाली आणि हे सर्व पूजा बघत होती.
की आपल्या आई वडील शिकले नाही म्हणून वडिलांना रात्री शेतावर जावं लागतं, आईला रात्रभर पेटी शिवावे लागतात. आता कुठेतरी चांगल्या प्रकारचे दिवस तिच्या जीवनामध्ये आले. आता एक युट्यूबर म्हणून त्या ठिकाणी मोठी प्रसिद्धी ताईने मिळवली, याचा आपल्या सर्वांनाच खूप खूप अभिमान आहे. म्हणून अशा आपल्या या लाडक्या पूजाला आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायला या ठिकाणी सर्व जमले. मी सर्वांचे आभार मानतो. माझी नात डॉक्टर झाली याचाही मनस्वी खूप आनंद आहे, कारण अगदी लहानपणापासूनच या कुटुंबाची पायाभरणी आणि अतिशय खडतर जीवन कसे जगले मी अगदी जवळून त्या ठिकाणी बघितलं. आणि म्हणून आपल्या सर्वांना पूजाचा अभिमान आहे. पूजाने नक्कीच परिश्रम घेतले आणि सर्वांना सन्मान मिळवून दिला. आपल्या सर्व कुटुंबाच्या वतीने मी तिचं त्या ठिकाणी सत्कार करतो, तिचं अभिनंदन करतो, तिला सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो, आशीर्वादही देतो की ती याच याच्यावर न थांबता पुढे त्या ठिकाणी मेडिकल फील्डमध्ये अधिक प्रगती करो हीच ईश्वराजवळ त्या ठिकाणी तिच्यासाठी प्रार्थना करतो. आजच्या वाढदिवसानिमित्तही तिला शुभेच्छा देतो. परमेश्वर तिला दीर्घायुष्य देवो, तिच्या हातून कुटुंबाची,
मी कोण आहे?
समाजातल्या गरीब रुग्णांची सेवा त्या ठिकाणी करो अशी प्रार्थना त्या ठिकाणी व्यक्त करतो.
मी कोण आहे? सई, सई, मी कोण आहे? सई, मी कोण आहे?
आणि या ठिकाणी पूजाविषयी मनोगत व्यक्त करण्यासाठी माझ्या भाचीला या ठिकाणी मी निमंत्रित करतो की तिने ही मुलगी घडवली, कसं खडतर जीवन जगले आणि शिक्षण पूर्ण केलं. तिचे अनुभव या ठिकाणी ती आपल्याला तिच्या बोलण्यामधून या ठिकाणी आपल्या पुढे सांगणार आहेत. मी तिला विनंती करतो की तुला असलेले अनुभव, पूजाविषयी असलेलं प्रेम, तुझ्या भावना या ठिकाणी तू आपल्या कुटुंबांसमोर, सर्वांसमोर त्या ठिकाणी व्यक्त करायचे आहे.
मला बोलण्याच्या आधीच रडू येत आहे, पण हा दिवस बघण्यासाठी खूप कष्ट केले आम्ही, खूप प्रयत्न केले. खरं तर किती बोलू आणि काय बोलू ते मला सुचत नाही आता, पण तुम्ही सर्वजण माझी फॅमिली, माझे नातेवाईक एवढा अनमोल वेळ तुमचा काढून आज इथे आले माझ्या मुलीसाठी. आणि आजचा दिवस माझ्या आयुष्यातला खरंच खूप मोठा दिवस आहे की तिला हे डिग्री सर्टिफिकेट तिचं जे भेटलंय, तिने पण याच्या मागे खूप कष्ट केले, खूप प्रयत्न केले. आपण म्हणतो ना की शिक्षकाची मुलगी डॉक्टर होणं किंवा वकिलाची होणं किंवा एखाद्या डॉक्टरची मुलगी डॉक्टर होणं हे साहजिक आहे, पण एका शेतकरी कुटुंबातली मुलगी डॉक्टर होणं म्हणजे हे खूप मोठं काहीतरी गर्वाची म्हणजे अभिमानाचीच हे झाली. मला खरं जास्त बोलता येत नाही, पण तरी पण माझ्या मुलीविषयी मला दोन शब्द बोलायचे की लहानपणापासून पूजा ही खूप जिद्दी मुलगी होती. आमची परिस्थिती नव्हती तिला शिकवण्याची, डॉक्टर करण्याची, पण तिला लहानपणापासून इतकी शिक्षणाची आवड होती ना की प्रत्येक विषयामध्ये तिला मार्क्स पण चांगले असायचे आणि पूर्ण म्हणजे पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन होईपर्यंत म्हणजे तिचं बारावीपर्यंत शिक्षण होईपर्यंत पूर्ण वर्गातले टीचर तिचे नाव काढायचे, म्हणजे हुशार होती ती आणि जिद्दीने ती म्हणजे अभ्यास करायची. तर तिला पण डॉक्टर व्हायचं नव्हतं, तिला सी ए व्हायचं होतं, तिला अभ्यास करायचा होता सीएचा. पण माझी इच्छा होती की तिने आयुष्यात येऊन काहीतरी चांगलं काम करावं, तिच्या हातून किंवा काही गरीब लोकांची सेवा हो व्हावी. तर मला असं वाटायचं की तिने डॉक्टर व्हावं, म्हणून मी तिच्या विरुद्ध तिला डॉक्टर होण्यास थोडंसं हे केलं की नाही तू सायन्सलाच ऍडमिशन घे आणि डॉक्टर होतं, मला तुला डॉक्टर होताना बघायचे. तर त्याच्यावर तिने बरेच कष्ट केले, नीटची एक्झाम दिली. पहिल्यांदा तिला थोडेसे मार्क्स कमी पडले, आम्ही नाराज झालो, पण पुन्हा तिने जिद्दीने प्रयत्न केले आणि आमच्याकडे एवढी फी नव्हती जास्त फी भरून ऍडमिशन घेण्याची. तर मी तिला बोलली की तुझा राऊंड थ्रो नंबर लागला, मेरिटमध्ये नंबर लागला तर आपण ऍडमिशन घेऊ, नाही तर मग दुसरं काहीतरी तू कर. पण तिचा योगा योगायोगाने तिचे प्रयत्न म्हणजे यश मिळालं तिला आणि तिचा नंबर बी एच एम एस ला का होईना लागला. पण म्हटलं चला इथे का होईना तुला यश मिळालंय, तू त्यामध्ये चांगले प्रयत्न केले, अभ्यास कर. आणि अजून पण तिची पुढे काहीतरी करण्याची खूप इच्छा आहे. तर ती अजून पण आता पुढे एम डी ला ऍडमिशन घेणार, त्या पुढे पण तिला अजून तिचे बरेच स्वप्न आहे, ती काही थांबलेली नाहीये. खूप काही तिचे म्हणजे स्वप्न आहे की ती पूर्ण करायला अजून पण तयार आहे. आणि मला याचाच अभिमान वाटतो की माझी मुलगी आज डॉक्टर झाली आहे आणि खरंच मला आनंदही वाटतोय आणि गर्व पण आहे मुलीवरती की ती खूप जिद्दीने शिकली. आमचा म्हणजे आता शेतकरी कुटुंब म्हटल्यावर खूप खडतर प्रवास असतो, लहानपणापासूनच तिला प्रत्येक गोष्ट अशी मिळत नाही गेली. एज्युकेशन लोन काढून तिचं शिक्षण आम्ही केलं, म्हणजे स्वतःच तिने ते सर्व काही प्रयत्न केले. तर सर्व काही तिने स्वतःच जी काही कागदपत्रांची प्रोसेस असते ती सर्व स्वतःच केली, कारण त्यातलं मला पण एवढं ज्ञान नव्हतं आणि तिच्या पप्पांना त्यातलं काही ज्ञान नव्हतं. तर तिनेच चार ठिकाणी प्रयत्न करून सर्व काही ते कागदपत्र जे काही फॉर्म भरायचे ते सर्व तिनेच सर्व केलं. आणि आम्हाला फक्त शेवटच्या टायमिंगला तिने सहीसाठी बोलवलं आणि एज्युकेशन लोनवरती तिने आजपर्यंत तिचं शिक्षण इथे पूर्ण केलं. नाहीतर आम्ही पण तिला इतकं डॉक्टर होण्यापर्यंत म्हणजे एवढी मदत तिला करू नाही शकलो, पण तरी पण तिने स्वतः सर्व काही प्रयत्न केले आणि आज ती स्वतःच्या पायावर उभी आहे. आता ती नाशिकला नमा होमिओपॅथीमध्ये जॉब करते, डॉक्टर म्हणजे तिथे पण रुग्णांची सेवा वगैरे तिच्या हातून होते आणि त्याच गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. आणि खरंच गर्व वाटतो माझ्या मुलीला का तिने काहीतरी करून दाखवलं, आमचं नाव कुठेतरी काढलं. डॉक्टर पूजा हे नाव ऐकायला मला खूप छान वाटतं, म्हणजे आनंद वाटतोय आज मला. आणि आज तिचा आम्ही बर्थडे करतोय. तर लहानपणी माझे जेव्हा सासरे होते ना, तर माझ्या सासऱ्यांनी पहिला बर्थडे पूजाचा इतका मोठा केला होता ना, सर्व गावातल्या लोकांना जेवण ठेवलं होतं आणि खूप मोठा बर्थडे झाला. त्यानंतर आम्ही कधीच तिचा बर्थडे मोठा केला नाही. आज शेवटचा तिचा लग्नाच्या आधी आमच्या म्हणजे लग्न झाल्यानंतर ती तिच्या घरीच तिचं बर्थडे सेलिब्रेशन करेल, पण आज आमच्या घरामध्ये तिचं हे शेवटचं बर्थडे सेलिब्रेशन, त्यामुळे आम्ही खूप अ, थाटामाटामध्ये सर्व काही केलंय. आणि आता यापुढे माझ मी तर नाही काही बोलू शकणार, पण तिला काही बोलायचं असेल तर ती बोलेलच.
पूजाची सासू आली, भावी सुनेबद्दल काय पण ते व्यक्त कर. या या
मेडिकल क्षेत्रात काम करायचं आणि मेडिकल क्षेत्रात नाव करायचं ही खूप गो अवघड गोष्ट आहे. आणि पूजानी पहिल्यापासून अभ्यास करून, परिश्रम करून, कष्ट करून ती मिळवलंय. तिला खूप शुभेच्छा तिच्या फ्युचरसाठी. अशीच प्रगती करत राहा, खूप मोठी होय, सगळ्यांचे मन जिंकत राहा, सगळ्यांचं नाव मोठं कर. शुभेच्छा.
मम्मीचं स्वप्न होतं की पूजाला डॉक्टर करायचं आहे आणि पूजाने ते स्वप्न मनावर घेतलं. तिने ते जिद्दीने अहोरात्र मेहनत करून तिने ते पूर्ण केलंय. कारण ही जर्नी सोपी नाही. ही सहा वर्ष तुमची प्रचंड मेहनत, तुमची प्रचंड कष्ट लागतात त्यासाठी आणि आपले आई वडील त्यासाठी प्रचंड कष्ट घेत असतात, त्याची आपल्याला जाणीव असते. पूजाने ते जाणीव ठेवून ते पूर्ण केलंय. पूजा आज खूप चांगल्या पद्धतीने काम करते. माझी इच्छा आहे की तिच्या हातून अशीच समाजसेवा घडत राहो आणि तिच्या तिच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आणि माझी बहीण पण, माझ्या बहिणीने खूप प्रयत्न केले, खूप मेहनत केली, ती पण आज डॉक्टर आहे आणि तिच्याच पावलावर पाऊल ठेवून पूजा पण डॉक्टर झाली आज. तर खरंच खूप छान वाटतं, दोन्ही मुली आमच्या घरातल्या डॉक्टर झालेल्या आहे. अजून पण बऱ्याच मुली आहे आमच्या घरामध्ये, त्यांनाही पण गायत्री, वैष्णवी या ना, आमच्याही मुलींना भरपूर शिकायचंय आणि पूजा दिदी सारखं व्हायचंय ना.
आज ही डिग्री माझ्या हातात आली आहे, ही फक्त माझ्या आईमुळे. ती कारण तिचं स्वप्न होतं की मला डॉक्टर व्हायचं, पण ते पूर्ण नाही होऊ शकलं, म्हणून तिने माझं स्वप्न माझ्या रूपाने तिने तिचं स्वप्न पूर्ण केलं. आणि मला खूप अ, आनंद होतोय आज की अ- म्हणजे माझं स्वप्न पूर्ण झालं आणि माझ्यासोबत माझ्या मम्मीचं, पप्पांचंही स्वप्न पूर्ण झालं. ही मेहनत फक्त माझी एकटीची नव्हती, माझ्यापेक्षाही जास्त मेहनत आ- माझ्या मम्मीची होती. कारण मी जिथे कुठे फॉर्म भरायला गेले, जिथे कुठे मी व्हेरिफिकेशनसाठी गेले, अ, सायबरमध्ये गेले, माझ्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणाला माझी मम्मी माझ्यासोबत होती. आणि सगळ्यात जास्त सपोर्ट पप्पांचा होता. कोणतीही गोष्ट असो की मी असं कधी झालंच नाही की मी पप्पांना बोलली पप्पा मला हे पाहिजे आणि ते मला भेटलं नाही. कितीही परिस्थिती खडतर असो किंवा काहीही सिच्युएशन असो, पप्पांची मला खूप सपोर्ट होती, खूप साथ होती. आणि मम्मीने मला खूप साथ दिली. त्याचबरोबर अं, यांनी पण मला खूप साथ दिली, माझ्या मिस्टरांनी. जिथे कुठे म्हणजे माझा मूड खराब झाला किंवा मी अ, वेगळ्या कोणत्या परिस्थितीत असेल, त्यांनी मला त्या सिच्युएशनमध्ये खूप माझं इमोशनल मला खूप साथ दिली त्यांनी, माझा खूप धीर वाढवला.
इकडे या, पुढे या, पुढे.
प- पेपरमध्ये मी जर कधी बोलले की माझा अभ्यास नाही झालाय, तर ते म्हणायचे नाही मला माहिती आहे पूजा, तू खूप हट्टी आहे, तू करून घेशील, दोन तासात पण तू अभ्यास करून घेशील. आणि त्यांच्या याच अ, धीरामुळे मी आज इथपर्यंत आले. आणि त्याच्यामुळे अ, ही डिग्री आणि हे परिश्रम माझ्या एकटीचे नाही आहे, तर हे माझ्या पूर्ण फॅमिलीचे आहे. आणि अ, यासाठी मी सगळ्यांचे आभार मानते की तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत आली आहे. मी एकटी इथे आलीच नसती कधी. त्याच्यामुळे thank you सगळ्यांना.
आणि आज डॉक्टर होऊन घरातलं सगळ्या गृहिणीसारखं सगळं काम येतं तिला. कसाही स्वयंपाक बनवायला लावा, कशी भाजी बनवायला लावा, कशा पण कोणतेही काही करायला लावा, तरी ती सगळं एकदम व्यवस्थित करते. कोणी म्हणणार नाही मुलगी डॉक्टर झाली नाही एवढा स्वयंपाक येतो म्हणून. सगळे कामात हुशार आहे. लहान मोठ्यांशी, म्हाताऱ्या माणसांशी, मुलींशी कसं बोलायचं, ती त्यांच्यासारखी होती, त्यांच्यासारखीच बोलली. पूजाला शिकताना कधी ड्रेस असायचा, कधी नसायचा. मी यायची, विचारायची, तुला ड्रेस आहे का ग, तुला अमकं आहे का ग? मग पैसे द्यायची, आज ड्रेस घे पूजाला. असं करून करून कसं तरी पूजाला इथपर्यंत आणलं.
माझी फियांसे, फ्युचर वाईफ डॉक्टर पूजा, आज तिच्या नावा पुढे हे जे डॉक्टर शब्द जे लागले ते खूप मेहनतीचे आणि खूप कष्टाचे फळ आहे. आणि आज त्याचा मला व माझ्या सगळ्या घरच्यांना, फॅमिलीला त्याचा अभिमान आहे. आणि तिने खूप परिश्रमातून सर्वत्र प्रत्येक सेमिस्टरमध्ये रँक वाईज ती येत गेली, न बॅकलॉग लागता, कधी कोणत्या विषयामध्ये तिला कष्ट नाही व्हा, म्हणजे एकदम टॉपमध्ये तिने स्टडी करून मार्क्स मिळवले, चांगल्या मार्क्समध्ये ती उत्तीर्ण झाली आणि आज ती ह्या ठिकाणी डॉक्टरची पदवी तिला भेटली आहे व ती आज एम डीसाठी तिने अप्लाय केलं आहे. तर तिच्या पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा. लवकरात लवकर ती एम डी हो. अजून याच्यापेक्षा मोठा आपण तिचा परत कार्यक्रम करू.
मी तिच्या पाठीशी कायम आहे.
हो, तिच्या पाठीशी मी कायम आहे.
हे महत्वाचं आहे.
Happy birthday, congratulation.
घ्या कट करून.
आज प्रत्येकानेच आपापल्या शब्दातून पूजाविषयीचं मनोगत व्यक्त केलं आणि आपली मुलं जेव्हा आपली स्वप्न पूर्ण करतात, काहीतरी बनतात, काहीतरी करून दाखवतात, तर सर्वात जास्त आनंद आईवडिलांना होतो, कारण त्यांच्या कष्टाचं काहीतरी चीज झालं असं वाटतं त्यांना. आणि प्रत्येक मुलीने किंवा मुलाने ही जाणीव पण ठेवली पाहिजे की आपले आईवडील आपल्यासाठी कष्ट करतात, तर आपण पण त्यांची स्वप्न पूर्ण करावी किंवा तुम्हाला ज्यामध्ये आवड असेल त्यामध्ये तुम्ही प्रगती करा, करिअर करा, हेच आईवडिलांचं स्वप्न असतं. आता या ठिकाणी पूजाचं डॉक्टरचं सेलिब्रेशनचं केक कापायचं झालेलं आहे, पण बड्डे सेलिब्रेशन बाकी आहे अजून. पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल ना, म्हणून यापुढचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकर येईल, तोही बघा. Bye bye.